मंडळी, वसईतील ज्या महिला उद्योगिनी आहेत त्यांचा बिझनेस प्रमोट होण्यासाठी हे exhibition वंदना पाटील यांनी भरवलेलं आहे. हे exhibition खास आहे, नक्की अटेंड करा आणि व्हिडिओ नक्की पहा. आज माझा जो माईक आहे तो अनफॉर्च्युनेटली खराब झाल्यामुळे मी हे शूट विदाऊट माईक केलेलं आहे.
नमस्कार, wow Snehal मध्ये मी Snehal आज तुम्हाला घेऊन आलेली आहे vasai वेस्टला दत्तानी मॉलमध्ये. Naari Shakti Mahila Udyogini यांचं भव्य असं exhibition आहे. तारीख आहे 1 ऑगस्ट ते 3 ऑगस्ट 2025 आणि टायमिंग आहे सकाळी 10 ते रात्री 10. वंदना पाटील यांनी खास महिलांसाठी हे एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे. तर आता आपण एक एक स्टॉल बघणार आहोत. प्रत्येक स्टॉलवर आता जे येणारे सण आहेत त्या सणानिमित्त काही ना काहीतरी खास बघायला मिळणार आहे. चला,
सर्वात पहिला हा स्टॉल आहे जिथे आपल्याला दिसत आहेत वेगवेगळ्या टाईपचे कुर्तीज. नमस्कार ताई. ताई, काय आहे आपल्याकडे?
kurti kurti cot set आहे, kurti आहे.
कुर्तीचं स्टार्टिंग रेंज? अच्छा,
स्टार्टिंग रेंज 1100 है मेरे पास, 1100.
1100 है. ऑल साइजेस है?
या M to XXL.
एक अच्छा, वो दिखाइए ना. M to XXL पर्यंत सायझेस आहेत. कुर्तीज आहेत, कॉर्सेट आहे. ह्याचं काय प्राईज आहे?
650.
650ला आहे. हो, तुम्ही बघू शकताय, सुंदर सुंदर असं कलेक्शन तुम्हाला इथे दिसणार आहे. ह्याचं काय प्राईज आहे?
इसका 1400.
1400 आहे. खूप छान आहे, पूर्ण सेट आहे.
पूर्ण सेट कॉट सेट आहे, इसमें इनर भी रहेगा अंदर.
छान आहे, डिफरंट पॅटर्न आहे ना. छान आहे बघ, कॉटन आहे ना. तर हा हिचा पहिला स्टॉल झाला. ते sale लागलेला आहे. श्री कलेक्शन्स यांचा हा स्टॉल आहे. ताई, काय काय आपल्याकडे?
कैंडल्स है, रेजिन आर्ट के सामान है, कार डैशबोर्ड वाले आइटम्स है और ऐसे सब है.
और वो
टी शर्ट्स वगैरह, T shirt, bedsheets, pants.
अच्छा, टी शर्ट्स की क्या प्राइस है स्टार्टिंग?
150 से स्टार्ट हो जाता है, 150 से 350.
150 से स्टार्ट है. और बेडशीट्स?
बेडशीट सब 1000 2000 में.
सिंगल डबल दोनों. और पॅन्ट?
पैंट्स.
तर ह्यांचा स्टॉल आहे इथे, तुम्ही नक्की विजिट करा. तिसरा स्टॉल आहे. ताई नमस्कार, क्या है आपके पास?
नमस्कार, मेरे पास कुर्ता पैंट सेट्स है, दुपट्टा सेट्स हैं, हैंडमेड इयररिंग्स हैं और सनग्लासेस है।
अच्छा, Kurta set, kurta pant set आहे. हँडमेड इयरिंग्स आहेत, हे बघा, स्वतः बनवलेले असे सुंदर सुंदर इयरिंग्स आहेत. ह्याचं काय प्राईस आहे?
100 ईच.
100 ईच. आणि dresses ची, कुर्ता पॅन्टचं काय प्राईस आहे?
असे कुर्ता पॅन्ट्स आहे, 1300 पासून सुरू होतात.
1300पासून स्टार्ट आहे. अच्छा,
दुपट्टा सेट्स आहे,
हा पूर्ण सेट आहे.
हा विथ दुपट्टा आहे. हा लिनन कॉटनमध्ये आहे, हा विस्कोजमध्ये आहे.
किती? ह्याचं काय प्राईस आहे?
हा 2300ला.
आणि हा?
हा 1600.
1600. आणि सनग्लासेस पण आहेत.
सनग्लासेस आहे, मेन्स सनग्लासेस आहे, विमेन्स सनग्लासेस आहे, युनिसेक्स आहे.
अच्छा, सनग्लासेसचं काय प्राईस आहे?
सगळे. हा सनग्लासेस 800पासून सुरू होतात.
आता आपण येणार आहोत पुढच्या स्टॉलवर. हा आहे हेमालीचा स्टॉल आणि हिच्या स्टॉलवर तुम्ही बघू शकाल सुंदर असं बॅगचं कलेक्शन आहे. हाय हेमाली.
हाय.
काय आणलंयस आज?
हे साडीपिना आहेत आणि सर्व jwellery आहे, हे राख्या आहेत.
अच्छा, हे बघा, हिने या जर्मन सिल्वरच्या राख्या आणलेल्या आहेत.
पर्सेस आहेत.
काळी न पडणारी ही rakhi, हे बघा, काळी पडत नाही. ह्यावर्षी भावाला अशी अगदी युनिक rakhi बांधा. हे छान नथवालं हे आहेत ना?
हे नथ हा, नथवाले पर्स.
पाऊच. हे स्लिंग्स आहे, ह्या पण स्लिंग्स आहेत ना?
ही पण स्लिम आहे.
अच्छा.
ह्या पण स्लिम आहेत. आणि हे jwellery पाऊच आहे.
अच्छा.
आणि एक पैठणी पाऊच आहे.
अच्छा, हे पैठणी बघ, हे खणाचे आहे बघा, सरस्वतीचं हे केलेलं आहे.
हे खणाचे आहे. आणि साडी कवर आहे. साडी कवर आहे, त्याच्यात 15 साड्या राहतात.
हो का, छान आहे, सुरेख. कोणाला गिफ्ट द्यायला पण छान आहे किंवा आपल्या स्वतःच्या साड्या नीट ठेवायला. अजून काय आहे तुझ्याकडे?
आणि ही एक आता नवीन आहे.
अच्छा, सुरेख आहे ही बॅग. कशी आहे ही बॅग?
ही 350 रुपये.
छान आहे. सिंगलच आहे ना कप्पा आतमध्ये?
हो, आणि मध्ये पण आहे ना.
अच्छा. हे बघा, सुरेख.
आणि छोटी चेन आहे.
आणि मंडळी, हिच्याकडे खास असं गौरी गणपतीसाठी तोरणचं कलेक्शन आहे आणि ही स्वतः हे बनवते घरी.
आणि ganpati आहे.
हेमाली, ह्याची प्राईस काय जे वर लावलंय त्याची?
700 रुपये.
700 रुपये आहे. हे बघा, बघू शकताय.
ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर पण आहेत.
अच्छा, कस्टमाइज करून देते का तू?
हो हो.
तुम्हाला हवं तसंही करून देणार आहे. त्याच्या खाली या राख्या पण ठेवल्यात तिने.
आणि राख्या पण.
हे काय आहे?
हे लहान मुलांसाठी आहेत ना.
अच्छा. छान.
गेम सुद्धा आहे आणि rakhi सुद्धा आहे.
हो का, सुरेख.
आणि या कंठ्या आहेत.
वाव, हे छान आहे. ही कंठी कशी?
ही 400 रुपये.
सुरेख आहे. तो या हेमालीच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा.
Thank you.
त्याच्यानंतरच्या नेक्स्ट स्टॉलवर मी आलेली आहे आणि तिथे तुम्ही बघू शकाल सुंदर सुंदर असं पूजेला लागणारं सगळं साहित्य आपल्याला दिसतंय. हाय, सांगाल का काय काय आणलंय तुम्ही आज?
हाय. हो हो. पूजेला लागणारं सगळं साहित्य आहे आपल्याकडे. यंत्र आहे, श्रीयंत्र, कुबेर यंत्र, महालक्ष्मी यंत्र, छोट्यापासून मोठ्या मूर्त्या आहे.
मूर्त्या आहेत. हां, आपल्याला सगळ्या देवतांच्या इथे मूर्त्या दिसतील आणि या सगळ्या सायझेसमध्ये अवेलेबल करून देते का तू?
हां, हो हो. आणि लिक्विड आहे ते साफ करायचं आहे.
ganpati आहेत, स्वामी आहेत, देवी आहे. अच्छा, आणि त्याचबरोबर आपल्याला सर्व स्त्रियांना एक मोठा प्रश्न पडतो की पितळेच्या मूर्ती साफ कशा करायच्या, तर त्याच्यावरही या ताईंनी सोल्युशन असं आणलेलं आहे. हे बघा, तांब्या पितळेच्या मूर्ती साफ करण्यासाठी, त्याचबरोबर पूजेसाठी लागणारं वेगवेगळं साहित्य आपल्याला इथे दिसतंय.
ते इमिजिएट निघून जातं, क्लिअर होतात वेगवेगळ्या प्रकारचे
पूजा सामुग्री, हे सांब्राणी कप आहेत, त्याचबरोबर या धूप स्टिक्स आहेत, अगरबत्त्या आहेत. हे काय आहे?
पुस्तकं आहेत, आरतीची पुस्तकं आहेत.
अच्छा, आरती संग्रही आहेत.
हे कृष्णासाठी मुकुट आहे.
अच्छा.
आरतीसाठी आता हे घुंगरू हातात हे करून आहे.
अच्छा, घुंगरू कडी आहे, घुंगरू कडी आहे.
मोठे फेटे आहेत.
हे कृष्णाचे आहेत ना हे?
फेटे. हां, कृष्णाचे, गणपतीचे फेटे आहेत.
फेटे आहेत. आणि हे काय हे कप आहे.
हां, हे वाटी धुते. हे अगरबत्ती दान आहे.
हे अगरबत्तीचं एक, हे बघा, अगरबत्ती स्टँड आहे हा.
आणि हे प्रसादासाठी छोटं ग्लास, वाटी, प्लेट.
अच्छा, छोटंसं नैवेद्य थाळी आहे ही. हे बघा, ज्याच्यात आपण आपल्या इष्टदेवतेला प्रसाद देऊ शकतो व अर्पण करू शकू.
आणि हे डोअरला लावायला श्री शुभलाभ आहे, ब्रासचं आहे, कॉपरचं आहे.
अच्छा.
हे सुद्धा आहे, हे पण ब्रासचं आहे.
स्वस्तिक हा शुभचिन्ह आहे.
शुभचिन्ह.
तर हां, तर थोडक्यात म्हणजे पूजेला लागणारं सगळं साहित्य अंडर वन रूफ मिळतं आहे आपल्याला.
शिवलिंग वगैरे आहे. आपल्याकडे हे सगळं अवेलेबल आहे, सगळं सामान आहे. आपलं शॉप पण आहे इथे,
अच्छा, कुठे आहे तुझं शॉप?
जानकी टॉकीजच्या इथे ती लेन आहे, तिथे आपलं.
ठीक आहे. त्याच्यानंतर एक स्टॉल आहे की जिथे आपल्याला राख्या दिसत आहेत आणि इथे राख्यांचा sale आहे, 20 ते 50% सूट आहे. इथे आपल्याला discount मिळत आहे. नमस्कार ताई.
नमस्कार.
हां ताई, काय आहे राख्यांबद्दल विशेष?
बघा ना, उम्मेट rakhi आहे ताई.
अच्छा.
कृष्णाची rakhi येणार तुम्हाला, मोतीवर्क rakhi येणार, भाई भाभी rakhi येणार तुम्हाला, कपल्स rakhi बोलतात त्याला, ती येणार तुम्हाला.
अच्छा.
सुंदर सुंदर राखीमध्ये येणार, जरीवाली कपल्स वगैरे rakhi येणार है ना.
अच्छा, हे
ही बघा, ही बच्चू लोकांची पिझ्झा rakhi येणार, बच्चू लोकांचा पिझ्झा डोसा वगैरे rakhi येणार.
अच्छा, सुरेख आहे, छान आहे. हां, सुरेख आहे हे, मस्त, मुलांना आवडतील.
हो हो, देवासाठी गुंड rakhi येणार वगैरे तुम्हाला.
अच्छा, हे कसं?
हे 20 रुपये डझन आहे तुम्हाला येणार हे.
या 20, या बाकीच्या ज्या सगळ्या त्या प्रत्येकाची रेट वेगवेगळे आहेत का?
हो, आपले 20 पासून स्टार्टिंग आहे तर 50 पर्यंत आहे.
अच्छा अच्छा, तर तुम्ही ह्यांच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. नंतर स्टॉल आहे नमिता एंटरप्राइजेसचा. नमस्कार ताई.
नमस्कार. माझ्या हर्बल पेस्ट कंट्रोलचा आहे.
आणि
जसं की घरात पाल, झुरळ, मच्छर, उंदीर, वाळू, कुठलाही इन्सेक्ट असू द्या, 3 दिवस स्प्रे केलं ना तर पूर्ण घराचं पेस्ट कंट्रोल होऊन जातो.
अच्छा.
हर्बल आहे. लहान मुलं असू द्या, एजिड असू द्या, वास नाही, त्रास नाही, बिंदास स्प्रे करा.
अच्छा.
आणि याची काय एक्सपायरी नाही, तुम्ही कधी पण यूज करा.
अच्छा.
आणि माझ्याकडे कपड्यांचे डाग काढायच्यासाठी आहे.
अच्छा, स्टेन रिमूव्हर पण.
स्टेन रिमूव्हर आहे, जे कलर कपडेमध्ये पण जातं आणि पांढरे कपडेमध्ये पण जातात. कसं जातात ते मी तुम्हाला दाखवते.
अच्छा.
बघा, कुठलाही कपडा असणार ना, त्याला डाग लागला असेल, चहाचा, कॉफीचा, हळदीचा, मेहंदीचा, ग्रीसचा, साईचा, रक्ताचा, तुपाचा, कुठलाही डाग असेल सुक्कावर अप्लाय करायचं, असं नायलॉन वायराने घासून टाकायचं.
हम्म हम्म तर तो जातो. हम्म.
No bleach, no acid, herbal item आहे.
अच्छा.
ह्याच्याने कपडाचे रंग वगैरे नाही जात.
हा, खूप छान.
डाग गेला नंतर पाण्यातून काढून टाकायचे बघा.
नाही जात. हां, छान.
कुठलाही कपडा बोला, कपडाचे रंग वगैरे नाही जाणार याच्याने.
मग कलर फिक्सर पण आहे का तुझ्याकडे?
हां, माझ्याकडे colour fix with dry cleaning आहे. काय करायचं, एक टाइमला एकच कपडा भिजत घालायचा, भिजेल तेवढं पाणी घ्यायचं, 2 बूच टाकून 1.5 तास भिजवायचं, तेच पाण्याने काढून सुकवायचं, दुसरं काहीच नाही करायचं तुम्हाला.
हो का? वा, छान. हम्म. अच्छा. हो का? छान आहे.
5,000चा कपडा असू द्या, 50,000चा असू द्या, colour fix with dry cleaning आहे माझ्याकडे.
अच्छा, कलर जाणार नाही. सुरेख, छान. तर अच्छा.
आणि ॲलोवेरा जेल आहे जे माझ्याकडे ओरिजिनल आहे, स्किनसाठी आहे, हेअरसाठी आहे.
हम्म.
रात्री फक्त फेस वॉश करून लावा आणि सकाळी धुवून टाकायचं.
अच्छा.
आणि केसांना केस धुवायच्या आधी असे 300 आहे, पण 250ला येणार तुम्हाला.
हो का? काय त्याचं प्राईज आहे त्या बॉटलची? अच्छा. तर मंडळी, या नमिता एंटरप्राइजेसच्या स्टॉलवर नक्की व्हिजिट करा. ह्या एका स्टॉलवर आले प्रेस ऑन नेल्स. नमस्कार ताई.
हाय, नमस्कार.
हां.
मी रचना जाधव. मी vasaiमध्ये आनंदनगरमध्ये माझा स्टुडिओ आहे. तर मी मेकअप आर्टिस्ट आहे, मी नेल आर्टिस्ट आहे आणि मी हेअरस्टायलिस्ट पण आहे. मी ओव्हरऑल म्हणजे आता मी सध्या इकडे प्रेस ऑन नेल्सचा स्टॉल लावलेला आहे.
अच्छा.
हे माझे प्रेस ऑन नेल्स आहेत. हे तुम्ही लावून रियुजेबल आहे, ते लावून तुम्ही परत काढू शकता आणि परत लावू शकता.
तर ताई, तू मला एक दाखवतेस का?
आणि हो, हे असे प्रेसॉन्स असे लावायचे, हे कॅटाईज आहेत, हे असे कॅटाईज.
तर हे बघा, हे असे इथे फक्त हे बघा, हे बघा. आणि ताई, हे किती दिवस राहतात?
हे तुम्हाला जे काढायचे लावायचे हे तुमच्यावरती आहे.
अच्छा.
हां, हे प्रेसॉन्स आहेत तर हे तुम्हाला जसे काढायचे तुम्ही गरम पाणी करून तुम्ही हात टाकून काढू शकता. तुम्हाला जर जास्त दिवस टिकवायचे तर तुम्ही माझ्याकडून ग्लूचं पॅकेजिंग पण घेऊ शकता. जसं याच्यामध्ये मी ग्लू प्रोव्हाइड करते, माझी पूर्ण किट प्रोव्हाइड करते.
हम्म.
तर तुम्ही ग्लूनी लावलं तर ग्लूनी आरामात 15 ते 20 दिवस राहतात.
तर हा जो पूर्ण किट आहे हा कितीचा आहे?
हा 300 रुपयाला आहे. 300पासून स्टार्ट आहे, 300, 300, 350 असे 200, 250वाले पण आहेत माझ्याकडे. बनवून सुद्धा मिळतात. इथे मी लाईव्ह प्रेसॉन्स पण करून देत आहे.
आणि हे जेव्हा आपण लावतो तेव्हा आपण भांडी बिंडी जे डेली डेली वर्क करू शकतो.
सगळं करू शकता, येस, करू शकता. हे मी लाईव्ह नेल्स करून देते. इकडे ड्रिल मशीन घेऊन हे लाईव्ह मी करते.
हो का? अच्छा.
येस, <coughs> तर कोणाला लाईव्ह करायचे असतील तेही येऊन करू शकतात माझ्याकडे.
तर मंडळी, हिच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. त्याच्यानंतर मी आलेली आहे धनश्री ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स यांच्याकडे आणि जिथे आपल्याला मिळतात वेगवेगळ्या पूजेचं साहित्य, ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स आहेत. नमस्कार ताई, नाव काय आपलं?
धनश्री.
धनश्री. ताई, काय काय सांगशील का?
ही आपली स्पेशली चमक पावडर आहे. सिल्वर, कॉपर, ॲल्युमिनियम, ब्रास जे आहे ना, देवपूजेची भांडी, त्याच्यासाठी.
अच्छा अच्छा, म्हणजे तांबा पितळेचे भांडी स्वच्छ करायची.
हो हो, हात वगैरे आणि काळी नाही पडते.
अच्छा.
त्याचं आपलं हे शास्त्रोक्त अष्टगंध आहे.
हम्म.
अष्टगंधांमध्ये हे सगळ्यात पहिल्या लेवलचं असतं अष्टगंध.
अच्छा.
कापूर आहे, कुंकू आहे, हे बांबुलेस अगरबत्त्या आहेत आपल्याकडे, शॅम्पू आहेत, ऑइल आहे.
हो, अगरबत्त्या आहेत. हो का? अच्छा.
ही अमृतधारा, सर्दी खोकला ताप वगैरे तुम्हाला असेल ना तर पाण्यातून 2 ड्रॉप टाकायचे आणि प्यायचं.
ओके. हां. हे काय तूप?
हे तूप आहे गिर गाईचं,
हो का? कसं हे किलो?
हे 2000 रुपये किलो आहे. ही लकडण हळद, हळद आहे लकडण हळद, ही जेवणासाठी खूप छान असते.
अच्छा. हे काय आहे? हळद. हो का?
इकडे ब्युटी प्रोडक्ट आहेत आपले.
हो का? मग हे पण ऑर्गॅनिक आहेत का या लिपस्टिक?
हां, सगळे ऑर्गॅनिक, होममेड लिपस्टिक आहे.
हो का? मग हे कसं आहे हे छोटं?
हे 200 आहे.
अच्छा.
लायनर आहेत, काजळ आहे आपल्याकडे, बीटरूट लिप बाम आहे, जे आपण स्वतः बनवतो.
अच्छा, छान. हो का? छान.
हे दोन फ्लेवर याच्यामध्ये, दोन हे.
हो का? म्हणजे सगळं ऑर्गॅनिक आहे तुझ्याकडे.
येस, ऑर्गॅनिक कॉम्पॅक्ट आहे, कन्सिलर आहे याच्यामध्ये ॲड.
हो का? छान.
ही एक हे काय आहे, ब्लॅक म्हणजे जे केस आपले व्हाईट होतात ना, ग्रे, तर ते दोन्ही मिक्स करून आपण हे लावायचं. जसं गार्नियर वगैरे तुम्ही लावताना, पण हे होममेड बनवलेलं आहे आपण.
हा, लावता. हो का? मग ह्याचा इफेक्ट किती दिवस राहतो?
40 दिवस, 30 ते 40 दिवस राहतो.
काय सांगते? काय प्राईज आहे त्याची?
हां, 400.
छान.
दोन्ही मिक्स करून लावायचं. ही फेस वॅक्स पावडर आहे. कलर आहेत आपल्याकडं ब्लॅक, ब्राऊन सर्व प्रकारचे.
अच्छा.
ही कापूर आहे.
तर तर ह्याच्या स्टॉलला, धनश्री ऑर्गॅनिक प्रोडक्टच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. अच्छा, ह्या स्टॉलवर मी आलेली आहे. नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई, बेसिकली हा कसला स्टॉल आहे?
आम्ही ऑर्गॅनिक आणि नॅचरल प्रोडक्ट्स आमच्या कंपनीने आणलेले आहेत.
अच्छा.
न्यूट्रास्युटिकल फूड सप्लिमेंट्स आहेत.
हम्म.
ओके. कंपनी 2019 साली फॉर्म झाली आणि महिलांचा मासिक पाळी आणि मासिक पाळीतले त्रास ह्या विषयावर काम करायला लागले.
हम्म. अच्छा. अच्छा.
त्याच्यामुळे कंपनीला बरेचसे अवॉर्ड रिवॉर्ड्स गव्हर्मेंटच्या माध्यमातून मिळालेले आहेत आणि गव्हर्मेंट सपोर्टेड कॉज आहे हा.
ते मिळालेले आहेत. अच्छा.
ओके. आता ह्याच्यामध्ये प्रिव्हेन्शन ऑफ युट्रस डिझीज म्हणजे गर्भाशयाच्या जागरूकते, जे काय आजार आहेत त्याची मोहीम आम्ही राबवत आहेत आणि त्याच्या बाबतीत आम्ही अवेअरनेस करत आहोत.
हम्म हम्म. संबंधित जे काही आजार आहेत. हां हां. अच्छा, मग तुमचे हम्म.
हे सॅनिटरी नॅपकिन्स जे आहेत ते eco friendly, organic, plastic free, surgical cotton लेअरने बनलेलं आणि अँटीबॅक्टेरियल स्ट्रीप असलेलं आहे, जेणेकरून लेडीजला आत्ता जे त्रास होत आहे, कंबरदुखी, पोटदुखी, त्याच्यानंतर कमी जास्त रक्तस्राव, सिस्ट आहे, फायब्रॉइड्स आहे, युट्रस स्वेलिंग आहे आणि युट्रस काढण्यापर्यंत पण जे डिझीज जात आहे ते हे प्रोडक्ट्स वापरल्यानंतर ते प्रिव्हेंट होणार आहेत, असं हे प्रोडक्ट आहे.
अच्छा. बरोबर. हा. फ्लो, हां. बरोबर, हो. तर त्याच्यात ते सगळं. अच्छा. खूप छान. तर ह्याचं हे एका पॅकेटची प्राइस काय जाते?
हे 175 आहे.
किती येतात त्याच्यात?
ह्याच्यात 7 पीसेस येतात.
आणि हे हे लायनर आहेत ना?
हे प्रो लायनर आहे, हे प्रो लायनर आहे.
हां.
हे आमच्या ब्रँडचं नाव आहे प्रो विंग्स.
हम्म.
ओके. आणि हे प्रो लायनर आहे. हे लायनर्स अँटीबॅक्टेरियल लायनर्स आहेत.
अच्छा. हम्म हम्म.
हे लायनर्स वापरल्यानंतर पूर्ण दिवस फ्रेश फील होतं, ॲक्टिव्ह, म्हणजे जे काही त्रास होतात, थकलेलं किंवा दिवसभर लेडीज ऑफिसमध्ये काम करतात, मग स्ट्रेस फेस करत असतात, ती स्ट्रीप आहे ना ओली झाल्यावर ॲक्टिवेट होते, हार्मोन बॅलन्स करते, ऑक्सिजन प्रमोट करते आणि दिवसभराचा थकवा आहे ना हा स्ट्रेस कमी होतो.
अच्छा. ओके. म्हणजे
परत ही स्ट्रीप अँटीबॅक्टेरियल असल्यामुळे पाळीच्या दिवसात हे वापरलं आणि पाळीच्या व्यतिरिक्त दिवसात हे डेली वापरलं ना तर जे काही इन्फेक्शन आतमध्ये युट्रसमध्ये फॉर्म झालं आहे ते पण हळूहळू कमी होत जातं, क्लिअर पण होतं, इथपर्यंत काम करतं.
ते ते होत नाही. अच्छा. तर छान आहे. तर सर्वांनी ह्यांच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. अन्नपूर्णा the Sarika's kitchen ह्यांच्या ह्या स्टॉलवर मी इथे आलेली आहे आणि ह्याच्या स्टॉलवर तुम्ही बघू शकताय वेगवेगळ्या प्रकारचे लाडू आहेत.
चॉकलेट्स आहे.
नमस्कार ताई, काय आहे नक्की तुझ्या स्टॉलवर?
नमस्कार मॅडम.
म्हणजे कुठल्या प्रकार लाडू दिसत आहेत मला.
मी 20 प्रकारचे लाडू करते.
अच्छा.
मी 20 ते 25 प्रकारचे लाडू करते. हे बघा, पुरणपोळी सगळं होममेड आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, मग तू होममेड आहेत हे सगळे? हो का?
हां, ह्याच्यामध्ये बघा, इथे मूग मखाणा आहे, मूग मखाणा आहे, बेसन आहे, मेथी आहे, शेंगदाणा आहे.
तर बघा 20 प्रकारचे लाडू आहेत. नक्की कुठले कुठले प्रकार आहेत? हम्म.
ह्या खजूर, ह्या मल्टीग्रेन आहे. याच्यामध्ये 7 प्रकारचे धान्य आणि 6 प्रकारचे सीड्स आहेत.
अच्छा.
हे लाल तांदूळ जे आपले असतात ना, गावठी तांदूळ जे मिळत नाही, आता जुनी परंपरा ही मागे जात चालले, मुलं खात नाहीत.
हातसडीचे, हां. हो, उकडा तांदूळ आम्ही.
मग मुलांना खाऊ घालण्यासाठी हा एक छोटासा प्रयत्न आहे.
छान.
आणि हे डिंक आहे आणि हा शेंगदाणा आहे.
पौष्टिक. अच्छा.
हे खजूर ड्रायफ्रुट्स लाडू आहेत.
wow, छान.
हे गिफ्ट हॅम्पर पॅकमध्ये मी लाडू केले आहेत मॅडम.
छान. wow, छान.
हे बघा, हे खजूर ड्रायफ्रुट्स आहेत पूर्ण आणि हा गुलकंद लाडू आहे.
सुरेख. हो, आता रक्षाबंधनसाठी छान आहे.
रक्षाबंधनसाठी तुम्ही बहिणींना जर चॉकलेट्स गिफ्ट करणार किंवा काय बाहेरची मिठाई गिफ्ट करणार, देऊ शकते असं.
हो हो. किंवा बहीण पण भावाला देऊ शकते ना. हो.
हा तुम्हाला पाहिजे म्हणून हा एक मिक्स लाडू की सगळे खाण्यापेक्षा तुम्ही मिक्स लाडूसाठी हे जर 200 रुपीज मॅम.
सगळे मिक्स आहेत का सगळे? हा, छान आहे. काय ह्याचं प्राइस आहे? अच्छा. हा पॅक छान केलाय पॅकिंग.
हां, हे होममेड चॉकलेट्स आहेत. हां, हे होममेड चॉकलेट्स आहेत मॅडम. एक मिनिट, हे होममेड चॉकलेट्स आहेत सगळे, हे घरी बनवलेले चॉकलेट्स आहेत हां, याच्यामध्ये हा एक हे आहे की तुम्ही लहान मुलांना चॉकलेट्स आणि गिफ्ट ड्रायफ्रुट्स लाडू हे तुम्ही दोन्ही देऊ शकता त्यांना.
अच्छा. हो का? हम्म. दोन्ही देऊ शकतो.
हा एक छोटासा प्रयत्न.
तर छान आहे. आणि हा काय पुरणपोळ्या आहेत का?
ह्या पुरणपोळ्या पण गुळातल्या आहेत.
कशी पुरणपोळीचं पॅकेट?
त्याच्यात हे 50 रुपया पॅकेट आहे.
किती आहे त्याच्यात?
2 पीस, 2 पीस आहेत.
2 पीस आहेत.
हा माझा ब्रँड आहे.
तर मंडळी हिच्या,
मी 25 प्रकारचे लाडू करते.
अच्छा, तर हिच्या ब्रँडला हे बघा, हे बघा.
अन्नपूर्णा the Sarika's kitchen हा माझा ब्रँड मी गेली 6 वर्ष चालवते.
आणि आत्ता इथे 3 दिवस इथं स्टॉल आहे दत्तानीमध्ये, तर सर्वांनी नक्की या.
आता हा इथे स्टॉल आहे. नमस्कार.
या ताईंकडे मी आलेली आहे आणि या ताईंकडे तुम्ही बघू शकते अशी हँडमेड आहे ना ताई सगळी?
हँडमेड आहे.
हँडमेड सगळी jwellery आहे. आत्ताच मी या ताईंकडून हे बघा असं सुंदर असं एक मंगळसूत्र घेतलं आहे आणि एक हे बघा ह्या टाईपमधलं एक मंगळसूत्र घेतलं आहे. अजून एक दुसरं ह्याच टाईपमध्ये एक असं घेतलं आहे आणि सगळं छान आहे. हे बघा वेगवेगळ्या टाईपचे मंगळसूत्र अगदी फक्त 150 रुपयाला मी इथून घेतलेलं आहे. छान दिसतंय. तुम्हाला असं काहीतरी युनिक वेगळं हवं असेल तर नक्की या ह्या ताईंकडे. अजून काय काय आहे ते आता आपण बघणार आहोत.
क्रिस्टलमधले नेकलेसेस आणि सेट्स आहेत आपल्याकडे.
अच्छा.
ॲडजस्टेबल बँगल्स आहेत.
छान आहे त्या.
बँगल्स आहेत आपल्याकडे, ज्या तुम्ही साईजनुसार ॲडजस्ट करू शकता.
हे बघा. हो, ॲडजस्ट होऊ शकते. सुरेख. काय ह्याचं प्राईस जाते?
हे 150ला एक आहे, 250ला दोन आहेत.
अच्छा.
आपल्याकडे हे ब्रोच पिन्स आहेत, जे तुम्ही साडीला पण लावू शकताय आणि तुम्ही कुर्त्याला पण लावू शकताय.
हे सेट छान आहेत.
हे जयपुरी बीड्समध्ये आहेत. हे 1200 रुपयाला सेट आहे.
खूप छान आहे. हे छान आहेत.
हे टियारा सेट्स आहेत, जे मुलींना वन पीसवर वगैरे वेस्टर्न वेअरवर छान वाटतात.
हो हो, घालायला आवडतात. हे सगळे ह्याच्यातले आहेत, मण्यांचे आहेत.
हां, हे वेस्टर्न लुकमध्ये छान वाटतात.
आणि अजूनही इथे तुम्ही बघू शकाल इयरिंग्स आहेत, त्याचप्रमाणे मंगळसूत्र आहेत, छोट्या छोट्या माळा टाईप आहेत.
इयरिंग्स आहेत.
वेस्टर्न अँकलेट्स आहेत.
अँकलेट्स वगैरे नाही आहेत का? हो, हे बघा अँकलेट्स पण आहेत. हे बघा अँकलेट्स आहेत.
ॲडजस्टेबल ब्रेसलेट्स आहेत आपल्याकडे.
हो, तर सर्वांनी ह्यांच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा, या ताईंच्या स्टॉलला. आरती नागपाल यांचा टप्परवेअरचा स्टॉल आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
हां ताई, आपल्याकडे सगळं टप्परवेअरचं प्रोडक्ट दिसत आहे, काही ऑफर वगैरे आहेत का?
आहेत ना, ऑफर्स पण आहेत, पुष्कळ ऑफर चालू आहेत. 25%, 30%, 40%नी.
हो, टपरवेअर ब्रँड तर सगळ्यांना माहितीच आहे. टपरवेअरचं बरेच सारे इथे प्रोडक्ट ह्यांनी इथे डिस्प्लेला ठेवलेलं आहे विक्रीसाठी. हे बघा, वेगवेगळ्या टाईपचे टिफिन आहेत, बॉटल्स आहेत, किचनमध्ये लागणारे आपले डब्बे आहेत, कंटेनर आहेत, छोट्या छोट्या, हे बघा छोटे छोटे डब्बे आहेत. सुरेख असं हे याच्या पिल्लर छान आहे. हे बघा सुरेख आहे सगळं. हे छोटेसे हे आहेत ना आपलं, ओव्हनला लावू शकतो का?
हे तुम्ही हो, मायक्रोवेव्हला चालतं.
अच्छा, मायक्रोवेव्हसाठी पण.
30 सेकंडला रिहीटिंगला चालतं आणि तेच तुम्ही जाऊन सर्व करू शकता टेबलवर.
अच्छा अच्छा, हां छान आहे, सुरेख. तर ह्यांचा स्टॉल आहे इथे तुम्ही.
हे पण आहे, असं प्रिझम बाउल पण आहे,
अच्छा, हे बघा.
ते पण मायक्रोवेव्हला चालतं.
तर ह्यांच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा.
Thank you.
आहे आणि ज्याच्याकडे तुम्ही बघाल सुंदर सुंदर अशी jwellery आहे, बँगल्स आहेत, त्याचप्रमाणे ब्रेसलेट आहेत, कानातले आहेत ज्याच्यामध्ये झुमके आहेत, वेगवेगळ्या टाईपचे इयरिंग्स आहेत, चेन आहेत. हे काय ब्रेसलेट आहेत ना?
ब्रेसलेट आहे, बुगड्या आहेत, नथी आहे,
ब्रेसलेट आहेत, बुगड्या आहेत. हे बघा बुगड्यांचं छान असं कलेक्शन तुम्ही बघाल. आता फेस्टिव्ह वेअर येतोय तर त्याच्यासाठी हे अमेझिंग कलेक्शन आहे. टॉप्स आहेत आणि ह्या बुगडे काय नथ आहेत आणि या सुंदर सुंदर अशा नथ आहेत, भरपूर अशा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आहेत, बघू शकाल.
बुगड्या नाही, सॉरी, नथी.
लहान आहे, मोठी आहे, वेगवेगळ्या तऱ्हेच्या माळा आहेत. मंगळसूत्रांमध्ये प्रकार बघायला मिळतील.
ही तुम्हाला बकुळी माळा,
नेकपीस पण सगळे छान छान आहेत.
गहू माळा, मोहन माळा,
हां, सगळं म्हणजे ट्रेडिशनल आणि प्लस वेस्टर्न, म्हणजे हां असं दोन्ही टाईपचे इथे तुम्हाला jwellery बघायला मिळणार आहे.
वेस्टर्न दोन्ही पण.
बँगल्स आहेत, हे कडा आहेत ना सगळे.
सगळे
तर हिच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा.
ह्या स्टॉलवर मी आलेली आहे आणि जिथे आपल्याला दिसत आहेत अमेझिंग कलेक्शन आहे पूर्ण चिकन कपडामध्ये. हे बघा, बघू शकते कुर्तीज आहेत ना?
Kurti, short kurti.
Kurti, short kurti, sarees पण आहे. हां, कुर्तीचं काय प्राईस जातं?
600-700 तक सब.
700पर्यंत जातं. ऑल सायझेस आहे. हे बघा, कलर बघू शकताय, सगळे सुरेख असे कलर्स आहेत.
शॉर्ट kurti.
आणि साडीज पण आहे त्यांच्याकडे. हे बघा, साडीचं देखील असं सुरेख असं कलेक्शन आहे.
शॉर्ट कुर्तीज.
आणि kurti, शॉर्ट kurti आहे, लॉंग कुर्तीज आहेत. हे बघा, छान. त्यांच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. मॅडम, ये साड़ी बहुत प्यारी है, क्या प्राइस है?
4000.
4000 की है, बहुत सुंदर है.
Hand work, pure हैंड वर्क और फुल वर्क.
अच्छा. बहुत क्लासी क्लासी लुक है, एकदम सुरेख, सुपर कलेक्शन.
ऑल ओवर वर्क.
तर मंडळी, Naari Shakti Mahila Udyoginiचं हे exhibition जे भरलेलं आहे vasai वेस्टला दत्तानी मॉलमध्ये, इथे तुम्ही नक्की या. सगळे स्टॉल्स मी आता तुम्हाला एक्सप्लोअर केले, मला आवडलेले आहेत. आशा करते तुम्हाला देखील नक्कीच आवडतील. तारीख आहे 1 ऑगस्ट ते 3 ऑगस्ट आणि टायमिंग आहे सकाळी 10 ते रात्री 10. सर्वांनी नक्की व्हिजिट करा आणि ह्या महिलांना सपोर्ट करा. लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय.